Shahapur तालुक्यातील प्रतिपंढरी समजल्या जाणाऱ्या चरीव गावात सतत मोठ्या प्रमाणात पडत असलेल्या अवकाळी पावसानं भातशेतीचं प्रचंड नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेलं पीक पाण्यात गेलंय. शेतकऱ्यांचं वर्षभराचे श्रम वाया गेले. पिकांना कूज येऊ लागल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. आता कसं जगायचं या प्रश्नानं शेतकरी व्याकुळ झालाय. शहापूर तालुक्यात सगळीकडे अवकाळी पाऊस पडतोय. चरीव गावात तर सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शेतात पाणी साचलंय. अनेक ठिकाणी भातशेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. यामुळे शेतकऱ्यांच्या हातात काहीच उरलं नाही. चरीव गावातील तुकाराम गायकर या शेतकऱ्यांचं तर पूर्णपणे भातपिकाचं नुकसान झालं असून आता जगायचं कसं असा प्रश्न विचारत नुकसान भरपाई न मिळाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी आमदार खासदारांच्या नावानं टाहो फोडलाय. निवडणुकीच्या वेळी आमच्या दारी येतात, पण आता आमचं दुःख कोण बघणार असा सवाल शेतकऱ्यांनी केला. शेतकऱ्यांची मागणी आहे, शासनानं तात्काळ पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील शेतकरी करतात. या संपूर्ण परिस्थितीमुळे गावात नाराजी आणि हताशेचं वातावरण आहे. शेतकरी शासनाच्या मदतीकडे आशेने पाहतोय. Breaking news Marathi, Shahapur.